नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी सराव प्रश्नोत्तरांच्या सिरीज घेतल्या होत्या. तर मित्रांनो, आता आपण घेतोय पोलीस भरती 2024ला आलेल्या प्रश्नांच्या सिरीज, यामध्ये आपण प्रत्येक विषयाच्या म्हणजे मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान तसेच चालू घडामोडी या सर्व विषयांचे 2024च्या पोलीस भरतीला म्हणजेच 7 जुलै ते आतापर्यंत आलेले महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. तर मित्रांनो, मागे आपण चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणावरील प्रश्न पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण GKचे म्हणजे सामान्य ज्ञान विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. जर मित्रांनो आपण व्यवस्थित पाहिलं तर यातले जे प्रश्न आहेत ते काही जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकांमध्ये रिपीट झालेले आहेत. त्याचप्रमाणे जर तुमचा पेपर अजून झाला नसेल तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे जर तुमचा पेपर झालेला नाही आहे किंवा तुमच्या कोणत्या मित्राचा पेपर झालेला नाही आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच त्या मित्रासोबत देखील शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? आता मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न कसा असतो की कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या सॉरी आता मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न कशा प्रकारचे असतात, कोणत्या जिल्ह्यातून कोणता जिल्हा निर्माण झाला किंवा कधी झाला. ठीक आहे. तर मित्रांनो, जेव्हा 1960ला महाराष्ट्र तर मित्रांनो जेव्हा 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण 26 जिल्हे होते आणि आता किती 36 आहेत. तर मित्रांनो, तेव्हापासून आतापर्यंत 10 जिल्हे वाढलेले आहेत आणि 10 जिल्हे कोणकोणत्या जिल्ह्यातून वेगळे झालेले आहेत. तर मित्रांनो, आता प्रश्न अकोला जिल्ह्याबद्दल आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याबद्दल आणि इतर महत्त्वाच्या जिल्ह्यांबद्दल पाहून ठेवा. तर अकोला जिल्ह्याबद्दल काय सांगता येते? अकोला जिल्ह्याची निर्मिती आहे ती वाशिम जिल्ह्यामधून 1 जुलै 1998 रोजी झाली होती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन सी. ठीक आहे, 1 जुलै 1998. तर मित्रांनो, आणि सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे जो वेगळा होऊन नवीन तयार झालेला आहे? तर मित्रांनो, त्याचं नाव आहे पालघर, जो ठाणे जिल्ह्यामधून 1 ऑगस्ट 2014 रोजी वेगळा झालेला होता. प्रश्न क्रमांक 2, शहानूर हे कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे? आता मित्रांनो, शहानूर हे काय एक नदी आहे, त्याचबरोबर एक अभयारण्य देखील आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती आणि अकोला या दोन जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. आणि मित्रांनो, अमरावतीमध्ये कोणता व्याघ्र प्रकल्प आहे? मेळघाट व्याघ्र प्रकल्प. म्हणून आपण काय म्हणू शकतो की शहानूर हे अभयारण्य आहे ते मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? Option A, Melghat. प्रश्न क्रमांक 3, भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या अनुच्छेदानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार प्राप्त आहे? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 326 नुसार प्रत्येक भारतीयाला म्हणजेच 18 वर्षे पूर्ण असलेल्या प्रत्येक भारतीयाला मतदानाचा अधिकार आहे. ठीक आहे. पण मित्रांनो, त्यानं काय केलं असलं पाहिजे? नोंदणी केली असली पाहिजे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन बी 326. तर मित्रांनो, याला काय म्हणायचं? सार्वभौम मतदानाचा अधिकार, कारण त्या व्यक्तीला स्वतःचा निर्णय स्वतः घेता येईल.
प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी आहे, तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ कुठं आहे? तर हे मित्रांनो दापोलीला आहे आणि दापोली कुठे? रत्नागिरीमध्ये आहे, रायगडमध्ये नाही. म्हणून या ठिकाणी तिसरी जोडी चुकीची आहे. ऑप्शन सी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कुठल्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? मित्रांनो, जम्मू काश्मीर हे राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये बदलण्याआधी भारतामध्ये 7 राज्यामध्ये काय होती? विधान परिषद होती. आता किती राज्यामध्ये आहे? 6 राज्यांमध्ये आहे. कोणत्या कोणत्या? आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश. या ठिकाणी पहा, बिहार आहे, महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश आहे, परंतु केरळमध्ये विधान परिषद आहे का? नाहीये. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, याच्यावर आणखी प्रश्न काय येतील की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार विधान परिषदेची स्थापना केली जाते आणि कोण करतं? तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 169 नुसार विधान परिषदेची स्थापना केली जाते आणि ती विधानसभेतील बहुमताच्या आधारे संसदेद्वारे केली जाते. ठीक आहे, कोण करतं? संसद करतं. प्रश्न क्रमांक 6, हीनयान, महायान, वज्रयान हे पंथ कुठल्या धर्माशी निगडीत आहेत? मित्रांनो, बौद्ध धर्मातील कल्पनानुसार, मान्यतानुसार या धर्माचे 3 वेगवेगळे प्रकार झालेले आहेत किंवा 3 घटक झालेले आहेत. कोणते? हीनयान, महायान, वज्रयान. हीनयान काय म्हणतात की गौतम बुद्ध आहेत ते एक मानव आहेत. महायान काय म्हणतात? गौतम बुद्ध आहेत ते एक दैवी पुरुष आहेत. तर वज्रयानमध्ये काय केलं जातं? तर तंत्रविद्या केली जाते. या प्रकारे याचे 3 प्रकार पडलेले आहेत. कोणत्या धर्माचे? बौद्ध धर्माचे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, गौतम बुद्ध असताना हे 3 प्रकार होते का? नव्हते. त्यांच्या मृत्यूनंतर हे प्रकार पडलेले आहेत, म्हणजे इसवी सन पूर्व 400च्या दरम्यान. प्रश्न क्रमांक 7, भारत नौजवान सभेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, भारत नौजवान सभेची स्थापना आहे ती भगतसिंग यांनी 1926 रोजी केली होती. ठीक आहे, 1926 या वर्षी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? Option A Bhagat Singh. सुरुवातीला मित्रांनो ही भगतसिंग यांच्या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचा एक भाग होते, परंतु नंतर ही इंडिया युथ फेडरेशनमध्ये विलीन झालेली होती. प्रश्न क्रमांक 8, भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? मित्रांनो, भारताबद्दल काय माहित असलं पाहिजे? भारताचं स्थान विस्तार, क्षेत्रफळ, भारताची दक्षिणोत्तर लांबी, पूर्व पश्चिम लांबी, भारताचा समुद्रकिनारा आणि भारताची भूसीमा. तर या ठिकाणी आपल्याला काय सांगायचं आहे? भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे मित्रांनो? 3214, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, पूर्व पश्चिम लांबी किती आहे मग? भारताची पूर्व पश्चिम लांबी आहे 2933 किलोमीटर. तर मित्रांनो, भारताला एकूण 15,200 किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे. तसेच 7516 किलोमीटर लांबीची काय लाभलेली आहे? जलसीमा लाभलेली आहे. ठीक आहे, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि इतर गोष्टी पहा. प्रश्न क्रमांक 9, भारताला एकूण किती देशांच्या भूसीमा लागलेल्या आहेत? आता मित्रांनो, भूसीमा किती लांबीची आहे? 15,200 किलोमीटरची. तर मित्रांनो, ही 7 देशांना लागते. कोणत्या कोणत्या 7 देशांना लागते?
बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान. तर मित्रांनो यापैकी बांगलादेशसोबत सर्वाधिक सीमा आहे. ठीक आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या देशासोबत भारताची सर्वाधिक सीमा आहे, तर मित्रांनो याचं उत्तर काय? बांगलादेश. तसेच मित्रांनो आणखी एक प्रश्न येतो की भारतातील किती राज्य सीमावर्ती भागात आहेत, म्हणजेच किती राज्यांच्या सीमा आहेत ते इतर देशांना लागतात, असा प्रश्न येतो. तर त्या ठिकाणी काय सांगायचं? भारतातील एकूण 17 राज्यांच्या सीमा आहेत ते इतर देशांना लागतात. ठीक आहे, याच्या आधी तुम्ही नंतर पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? मित्रांनो भारतातील ज्या नद्या अरबी समुद्राला मिळतात त्या पश्चिम वाहिनी आहेत, तर ज्या नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात त्या काय आहेत? पूर्व वाहिनी आहेत. ठीक आहे, मग मित्रांनो या ठिकाणी पहा, कावेरी बंगालचा उपसागर, घग्गर पुढे यमुना नदीला मिळतोय आणि कृष्णा बंगालचा उपसागर, आणि पेरियार नदी मित्रांनो केरळमध्ये उगम पावते आणि कुठे मिळते? अरबी समुद्राला मिळते. म्हणजे या ठिकाणी पश्चिम वाहिनी कोणती असणार आहे? ऑप्शन ए पेरियार नदी. प्रश्न क्रमांक 11, प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? मित्रांनो जमिनीवर जमिनीवर मारा करणारे आणि कमी पल्ल्याचे असणारे हे क्षेपणास्त्र आहे ते DRDO न विकसित केलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? Option B DRDO. DRDOचा फुल फॉर्म काय आहे? Defence research and development organisation. ठीक आहे, तर मित्रांनो याबद्दल आणखी प्रश्न काय येतात? DRDOची स्थापना कधी झाली? 1958ला आणि मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, कोणत्या राज्यात वार्षिक उत्सव म्हणून अंबुबाची मेळा साजरा केला जातो? आता मित्रांनो अंबुबाची मेळा आहे तो कामाख्या देवीशी संबंधित आहे आणि कामाख्या देवी कुठे आहे मित्रांनो? ही आहे आसाममधील गुवाहाटी या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? Option C Assam. तर मित्रांनो यावेळी काय होतं, ज्यावेळी हा मेळा असतो किंवा उत्सव असतो तेव्हा ब्रह्मपुत्रा नदी आहे ती 3 दिवसासाठी लाल होते आणि यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 13, मोहिनीअट्टम नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो राज्य आणि त्यांच्या राज्यातील शास्त्रीय नृत्य यांची नावं माहीत असली पाहिजे, तसेच त्या राज्यामधील काही लोकनृत्य आहेत त्यांची नावं देखील माहीत असली पाहिजे, जसं की महाराष्ट्रामध्ये लावणी. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा केरळमध्ये मोहिनीअट्टम आणि कथकली, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आलं ऑप्शन ए. ठीक आहे, तमिळनाडूमध्ये भरतनाट्यम, आंध्र प्रदेशमध्ये कुचिपुडी आणि कर्नाटकमध्ये यक्षगान. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 14, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे मुख्यालय कोठे आहे? आता मित्रांनो राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण म्हणजे काय? National green tribunal. याचा मूळचा उद्देश काय आहे की पर्यावरणाशी संबंधित वाद आणि समस्या सोडवणं. ठीक आहे, तर मित्रांनो याची स्थापना आहे ती भारतामध्ये 2010 साली आणि याचं मुख्यालय भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर काय? Option C. ठीक आहे, दिल्ली या ठिकाणी. तर मित्रांनो सध्या याचे चेअरमन कोण आहेत? जस्टिस प्रकाश श्रीवास्तव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, नोवाक जॉकोविचने एकूण किती ग्रँड स्लॅम जिंकले आहेत? मित्रांनो, अवघ्या 37 वर्षांच्या आयुष्यामध्ये त्यानं एकूण 24 ग्रँड स्लॅम पदकं जिंकलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन ए 24. तर मित्रांनो, नोवाक जॉकोविच हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे असं विचारलं तर काय सांगणार? तर मित्रांनो, हा एक सर्बियाचा टेनिसपटू आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, एलॉन मस्क खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? आता मित्रांनो, संबंधित विचारलंय, त्याच्या मालकीच्या 5 कंपन्या आहेत. कोणत्या कोणत्या? टेस्ला, स्पेसएक्स, एक्स म्हणजे Twitter, the boring company, Neuralink आणि XAI. ठीक आहे. या ठिकाणी कोणत्या कोणत्या आलेल्या आहेत? टेस्ला आहे, न्यूरालिंक आणि स्टारलिंक. तर मित्रांनो, ब्लॅक रॉकशी तो संबंधित नाहीये, म्हणून ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणते अर्धसैन्य बल नाही? मित्रांनो, हा प्रश्न वजा केलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, हुमायून नामा कोणी लिहिला आहे? मित्रांनो, हुमायून नामा हा ग्रंथ आहे तो हुमायूनच्या आयुष्यावर, म्हणजे हुमायूनच्या वडिलांपासून हुमायूनच्या कालखंडात काय घडले याबद्दल गुलबदन बेगम यांनी लिहिलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? Option C, Gulbadan Begum. प्रश्न क्रमांक 19, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधव यांनी कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले होते? मित्रांनो, खाशाबा जाधव म्हटलं की काय आठवतं? कुस्ती आठवते. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी, कुस्ती. त्यांनी कोणत्या ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवलं होतं? तर मित्रांनो, त्यांनी 1952च्या ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी कांस्य पदक मिळवलं होतं. ठीक आहे. तर मित्रांनो, हे वैयक्तिक पहिलं झालं, परंतु या अगोदर भारतामध्ये 1928, 1932 आणि 1936 असे सलग 3 ऑलिम्पिक हॉकी या खेळ प्रकारामध्ये मेजर ध्यानचंद यांनी सलग 3 वेळा सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 20, भारत सरकारच्या 2024-25च्या अर्थसंकल्पानुसार नवीन कर प्रणालीमध्ये मानक वजावट स्टँडर्ड डिडक्शन मर्यादा किती निश्चित करण्यात आली आहे? आता मित्रांनो, जे लोक नोकरी करतात त्यांच्यासाठी ही मर्यादा 50,000वरून 75,000 इतकी करण्यात आलेली आहे. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, पेन्शन घेणाऱ्यांसाठी ही जी मर्यादा आहे ती 15,000वरून 25,000वर नेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? मित्रांनो, हरितगृह वायू कोणते कोणते आहेत? त्याच्यामध्ये carbon dioxide, nitrous oxide, methane, ozone, CFC gases या सर्वांचा समावेश होतो, परंतु हायड्रोजनचा होतो का? नाही होत आहे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे, हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही. प्रश्न क्रमांक 22, कुठल्या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक दिले जात नाही? मित्रांनो, नोबेल पारितोषिक आहे ते किती क्षेत्रामध्ये दिलं जातं?
तर मित्रांनो, नोबेल पारितोषिक आहे ते भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शांतता, साहित्य, विज्ञान, त्याचबरोबर अर्थशास्त्र या क्षेत्रामध्ये दिलं जातं. तर मित्रांनो, गणितामध्ये हे दिलं जात नाही, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी गणित. तर मित्रांनो, आणखी एक पुरस्कार आहे ज्याला गणिताचं नोबेल म्हटलं जातं, त्याचं नाव काय? आबेल पुरस्कार. आबेल पुरस्काराला गणिताचं नोबेल म्हटलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, ध्वनी प्रदूषण कोणत्या एककात मोजले जाते? मित्रांनो, ध्वनीची तीव्रता मोजण्यासाठी डेसिबलचा वापर केला जातो. म्हणजे या ठिकाणी प्रदूषण कशात मोजणार आहे? डेसिबलमध्येच, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्र पोलिसांमध्ये खालीलपैकी सर्वात कनिष्ठ पद कोणते? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, कोण असतो सुरुवातीला या खालील दिलेल्या पदापैकी? सर्वात वर असणार आहे आयुक्त, आयुक्तानंतर अतिरिक्त आयुक्त, त्यानंतर सह आयुक्त, ठीक आहे, त्याच्यानंतर उपायुक्त आणि त्याच्या खाली सहाय्यक आयुक्त अशी पदरचना असेल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? सर्वात कनिष्ठ कोणतं आहे? ऑप्शन ए सहाय्यक आयुक्त. प्रश्न क्रमांक 25, साहसासाठी भारतातील लष्करी पुरस्कार खालीलपैकी कोणता नाही? मित्रांनो, साहस दाखवलेल्या सैनिकांना भारतामध्ये परमवीर चक्र, महावीर चक्र, वीर चक्र, अशोक चक्र, कीर्तिचक्र, शौर्यचक्र, सेना मेडल तसेच नौसेना मेडल, वायुसेना पदक यासारखी पदकं आणि मेडल दिले जातात किंवा पुरस्कार दिले जातात. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणता नाही आहे मग? परमवीर आहे, महावीर आहे आणि वीरचक्र देखील आहे, म्हणजेच साहसचक्र नाही आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. हा पुरस्कार दिला जात नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, इतर क्षेत्रामध्ये दिले जाणारे पुरस्कार आपल्याला माहित असले पाहिजेत, कोणते कोणते? तर संशोधनामध्ये दिले जाणारे पुरस्कार, वैद्यकीय शास्त्रामध्ये दिले जाणारे पुरस्कार, साहित्यामध्ये दिले जाणारे पुरस्कार आणि खेळांमध्ये दिले जाणारे पुरस्कार याबद्दल माहिती घेऊन ठेवा. प्रश्न क्रमांक 26, गुरुत्वाकर्षण सिद्धांत सर आयझॅक न्यूटन यांनी आपल्या डॅश डॅश पुस्तकात मांडला. मित्रांनो, गुरुत्वाकर्षणाचा म्हणजे ग्रॅव्हिटीचा सिद्धांत आहे तो आयझॅक न्यूटन यांनी आपल्या फिलॉसॉफी न्यूट्रॅलिस प्रिन्सिपिया मॅथमॅटिका या पुस्तकामध्ये मांडला होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ए प्रिन्सिपिया या ग्रंथामध्ये सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडलेला आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, 2024 मध्ये पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज म्हणजे प्रश्नपत्रिका संच देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला 10 प्रश्नपत्रिका आणि 10 उत्तरपत्रिका म्हणजेच 10 प्रश्नपत्रिका आणि त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण आणि विश्लेषण फक्त 25 रुपयांना मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता आणि यामार्फत सराव करू शकता. यामधील बरेचसे प्रश्न IAS आलेले आहेत, तर मराठी गणित बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्न आहेत ते याच पॅटर्नवर आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेतला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या या प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत?
हे तुम्हाला समजावं यासाठी आपल्याकडून सर्व विद्यार्थ्यांना एक डेमो प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरच्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये देऊ. जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही प्रश्नसंच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 27, AU gold, CU copper तर Fe बरोबर काय? आता मित्रांनो, AU ही काय आहे तर गोल्डची म्हणजे सोन्याची रासायनिक संज्ञा आहे. CU ही कॉपरची आहे म्हणजे तांब्याची आहे. त्याचप्रमाणे Fe कशाची आहे? Fe आहे मित्रांनो लोखंडाची म्हणजे फेरसची. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी आयरन म्हणजे काय लोखंड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचे डॅश डॅश होऊन ढग तयार होतात. आता मित्रांनो, ढग कधी तयार होतात? तर जेव्हा हवेतील वाफ थंड होते, ठीक आहे, तेव्हा त्याचं काय होतं, ढग तयार होतात. त्या क्रियेला काय म्हणतात? संघनन असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी संघनन क्रियेमुळे म्हणजे कंडेन्सेशनमुळे काय होतं, हवेमध्ये असणाऱ्या वाफेचं रूपांतर कशामध्ये होतं? ढगांमध्ये होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, डॅश डॅश या दोषामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या वस्तू स्पष्ट पाहू शकत नाही. मित्रांनो, याला काय म्हणायचं? निकटदृष्टीता. म्हणजे काय, जवळच्या वस्तू दिसतात परंतु दूरच्या दिसत नाहीत. आणि याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? मायोपिया. म्हणजेच आपलं उत्तर काय? Option A. तर मित्रांनो, याच्या विरुद्ध काय असतं की दूरच्या वस्तू दिसतात परंतु जवळच्या दिसत नाहीत, त्याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? हायपरमेट्रोपिया. म्हणजेच मराठीमध्ये काय? दूरदृष्टीता. प्रश्न क्रमांक 30, डॅश डॅश हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. मित्रांनो, पृथ्वीला फक्त एकच उपग्रह आहे, त्याचं नाव आहे मून म्हणजे चंद्र. आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी. ठीक आहे. तर मित्रांनो, इतर ग्रहांना देखील उपग्रह आहेत आणि त्याबद्दल माहिती आपल्याला असली पाहिजे कोणत्या ग्रहाला किती आहेत. तर या ठिकाणी बुध आणि शुक्र ग्रहांना उपग्रह नाही. पृथ्वीला एक आहे, मंगळाला 2 आहेत, बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाला 95, शनीला 146, युरेनसला 28 आणि नेपच्यूनला 16. ठीक आहे. इत्यादी माहिती पहा किंवा याच्यामध्ये काही करेक्शन असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक 31, मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक डॅश डॅश करतात. आता मित्रांनो, भारतामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार कलम 324 अंतर्गत निवडणूक आयोगाची स्थापना केली जाते. म्हणजेच देशातील लोकसभा, राज्यसभा आणि राज्यातील विधानसभा आणि विधान परिषद यांच्या निवडणुका घेण्यासाठी केंद्रामध्ये निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम कोणतं? 324. तर मित्रांनो, यामध्ये याच कलमान्वये यामध्ये मित्रांनो काय असेल, याचा प्रमुख कोण असेल? मुख्य निवडणूक आयुक्त. आणि याची नेमणूक कोण करेल? राष्ट्रपती. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी राष्ट्रपती. परंतु मित्रांनो, जेव्हा त्याला काढायचं असेल तेव्हा काय करता येईल? तर त्यावेळी राष्ट्रपती सहज काढू शकत नाहीयेत, तर त्या ठिकाणी महाभियोगाचा खटला भरवावा लागतो आणि त्यानंतर त्याला महाभियोग प्रक्रियेद्वारे पदावरून दूर करता येतं. आणि पदावरून दूर कोण करणार आहे? राष्ट्रपती.
प्रश्न क्रमांक 32, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? मित्रांनो, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? प्रार्थना समाजाची स्थापना आहे ती 1867ला मुंबई या ठिकाणी आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली आणि ते त्याचे पहिले अध्यक्ष बनले होते. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात पुणे करार कधी झाला? मित्रांनो, पुणे करार आपल्याला माहित असेल, याला आपण काय म्हणतो? येरवडा करार, ठीक आहे, किंवा गांधी आंबेडकर करार. तर मित्रांनो, हा करार झाला होता 24 सप्टेंबर 1932ला. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन बी. तर मित्रांनो, हा पुण्यातील येरवडा तुरुंगात झाला होता, कारण त्यावेळी महात्मा गांधींना अटक करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, या करारावर सह्या कोणी केल्या मग? या करारावर मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, मुकुंद रामराव जयकर आणि सी राजगोपालाचारी यांनी सह्या केल्या होत्या. तर मित्रांनो, हा करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झालेला होता. मग मित्रांनो, महात्मा गांधी जर जेलमध्ये होते, मग करारावर सह्या कोणी केल्या? तर महात्मा गांधींच्या बाजूने पंडित मदन मोहन मालवीय यांनी सही केली होती. यावर हा प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 34, भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. यास असे सांकेतिक नाव दिले होते. आता मित्रांनो, जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा सर्व संस्थाने एकावेळी भारतामध्ये समाविष्ट झाली नाहीत आणि त्यावेळी काही संस्थानं अशी होती ज्यांना भारतामध्ये समाविष्ट व्हायचं नव्हतं. ठीक आहे, आणि त्यापैकी हैदराबाद हे एक होतं आणि याच्यावर वर्चस्व कोणाचं होतं? निजामाचं होतं. आणि त्यामुळेच हैदराबादला भारतामध्ये आणण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाई केली. याला काय म्हटलं जातं? ऑपरेशन पोलो. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? आता मित्रांनो, 1956ला काय झालं? मुंबई द्विभाषिक राज्याची स्थापना झाली. पुढे 1960ला महाराष्ट्राची स्थापना झाली. ठीक आहे, 1956ला मुंबई द्विभाषिक राज्याची स्थापना झाली तेव्हा त्याचे मुख्यमंत्री कोण बनले? बाळासाहेब खेर बनले. आणि त्यानंतर त्यांच्यानंतर यशवंतराव चव्हाण हे या गादीवर आले किंवा या पदावर आले. त्यानंतर पुढे मित्रांनो महाराष्ट्राची स्थापना झाली 1960ला आणि त्यावेळी काय झालं? यशवंतराव चव्हाण हेच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायसंहिता याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? आता मित्रांनो, ऑगस्ट 2023ला गृहमंत्री अमित शहा यांनी एक विधेयक मांडलं जे या कायद्यांना बदलण्यासंबंधी होतं. तर डिसेंबरमध्ये ते मंजूर झालं आणि 1 जुलै 2024 पासून भारतीय दंडसंहिता या कायद्याची जागा भारतीय न्यायसंहिता या कायद्याने घेतली. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन बी. तर मित्रांनो, त्यासोबत आणखी दोन कायदे होते, ते कोणते? तर CrPCची जागा कोणी घेतली? भारतीय नागरिक सुरक्षा संहिताने घेतली. त्याचबरोबर पुरावा कायद्याची जागा घेतली ती भारतीय साक्ष अधिनियमाने घेतली. ठीक आहे, याबद्दल आपण इतर प्रश्नपत्रिकेमध्ये पाहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 37, भारतातील सर्वात लांबीचा सागरी पूल खालीलपैकी कोणता? आता मित्रांनो, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरी पूल आहे तो मुंबईमध्ये बांधण्यात आलेला आहे. त्याला काय नाव दिलेलं आहे? अटल सेतू असं नाव दिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन बी, न्हावाशेवा अटल सेतू. ठीक आहे. तर मित्रांनो हा आहे तो शिवडीला न्हावाशेवासोबत जोडतो, म्हणजेच दक्षिण मुंबईला नवी मुंबईसोबत जोडतो. ठीक आहे. तसेच मित्रांनो याची लांबी किती आहे असा प्रश्न येऊ शकतो, तर त्याची लांबी आहे 21.8 किलोमीटर. ठीक आहे. याला ट्रान्स हार्बर लिंक रोड असं देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 38, T20 world cup 2024ची final match कोणत्या शहरात पार पडली? आता मित्रांनो T20 स्पर्धा कोणत्या देशात पार पडली असा प्रश्न आलेला होता. ठीक आहे. तर त्यामध्ये काय सांगितलं होतं आपण? T20 2024च्या स्पर्धा आहेत त्या जून महिन्यामध्ये अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशात पार पडल्या. तर फायनल सामना होता तो अमेरिकातील ब्रिजटाऊन या ठिकाणी पार पडला होता. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन बी. तर मित्रांनो या स्पर्धांना सुरुवात झाली 2007ला आणि ही पहिली स्पर्धा जिंकली होती भारतानं. त्यानंतर 2024ला म्हणजे सध्या झालेल्या स्पर्धेमध्ये भारताने विजय मिळवलेला आहे. ठीक आहे. ठीक आहे. आणि या सिरीजचा मॅन ऑफ the series कोण होता? जसप्रीत बुमराह. प्रश्न क्रमांक 39, सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो या गोष्टी लक्षातच ठेवा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि UPSCचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर मित्रांनो याची स्थापना आहे ती भारतीय राज्यघटनेच्या कलम 315 अन्वये केली जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण आहेत? मित्रांनो महाराष्ट्र राज्याच्या प्रथम तसेच सध्याच्या महिला मुख्य सचिव आहेत श्रीमती सुजाता सौनिक. ठीक आहे. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. यांची 30 जून रोजी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव म्हणून नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे. आणि महाराष्ट्राच्या पहिल्या महिला आहेत ज्या मुख्य सचिव बनलेल्या आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? मित्रांनो भारताचे आणि महाराष्ट्राचे लक्षात ठेवा, भारताचे अमित शहा आणि महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस. ठीक आहे. ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 42, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? मित्रांनो महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कधी झाली होती? तर मित्रांनो याची सुरुवात झाली होती 1996 साली. ठीक आहे. तर हा पुरस्कार आहे तो कला, क्रीडा, आरोग्यसेवा, उद्योग, पत्रकारिता, विज्ञान, समाजसेवा आणि लोकप्रशासन यामध्ये विशेष योगदान दिलेल्या व्यक्तींना दिला जातो. तर मित्रांनो 1996 पासून हा पुरस्कार दिला जातो आणि पहिला पुरस्कार होता तो पु ल देशपांडे यांना दिला गेला होता. त्याचबरोबर आता रिसेंटली कोणाला दिला गेला ते पहा. रिसेंटली 2015ला बाबासाहेब पुरंदरे, 2021ला आशा भोसले, 2022ला आप्पासाहेब धर्माधिकारी, 2023ला अशोक सराफ आणि 2024ला प्रदीप महाजन. ठीक आहे. या ठिकाणी 2023 विचारले म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन डी अशोक सराफ. 2024 विचारलं तर प्रदीप महाजन.
प्रश्न क्रमांक 43, सूर्याचा अभ्यास करणारी भारताची पहिली सौर मोहीम खालीलपैकी कोणती आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन 3 आदित्य L1. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. तर याचा उद्देश काय आहे? तर सूर्याचा अभ्यास करणं, सूर्याच्या पृष्ठभागाचा अभ्यास करणं. ठीक आहे. आणि मित्रांनो, ही लॉन्च कधी करण्यात आली होती? 2 सप्टेंबर 2023ला. ठीक आहे, तारीख लक्षात ठेवा, 2 सप्टेंबर 2023. प्रश्न क्रमांक 44, 2024 साली होणारी ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात पार पडणार आहे? मित्रांनो, ऑलिम्पिकला सुरुवात कधी झाली? 1896ला. ठीक आहे, 1896ला पहिली ऑलिम्पिक स्पर्धा आहे ती अथेन्स या ठिकाणी भरली. कुठे? अथेन्स, ग्रीसमधील अथेन्स. त्यानंतर मित्रांनो, आतापर्यंत दर 4 वर्षांनी ऑलिम्पिक स्पर्धा होतात. तर मित्रांनो, मागच्या 4 वर्षांच्या स्पर्धा पाहूया. 2012च्या ऑलिम्पिक स्पर्धा इंग्लंडमधील लंडन या ठिकाणी पार पडल्या. 2016च्या ब्राझीलमधील रिओ दी जेनेरो या ठिकाणी, 2020च्या म्हणजे 2021 साली झालेल्या जपानमधील टोकियो या ठिकाणी आणि 2024च्या स्पर्धा आहेत त्या पॅरिसमध्ये होणार आहेत, म्हणजे फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी होणार आहेत. म्हणून आपलं उत्तर काय? ऑप्शन ए फ्रान्स. ठीक आहे. तर मित्रांनो, 2028चं देखील पहा, 2028च्या स्पर्धा आहेत त्या अमेरिकेतील लॉस एंजलिस या ठिकाणी पार पडतील. प्रश्न क्रमांक 45, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? मित्रांनो, मुंबई कोस्टल रोड याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे, म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 46, 2024 मध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये पार पडली? मित्रांनो, 2024 मध्ये 18व्या लोकसभेसाठी निवडणुका झाल्या आणि या निवडणुका आहेत त्या 7 टप्प्यामध्ये झाल्या. किती? 7 टप्प्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन डी. तर मित्रांनो, याच्या पुढे प्रश्न काय येतो की महाराष्ट्रामध्ये या निवडणुका किती टप्प्यामध्ये पार पडल्या? तर भारतामध्ये 7 टप्प्यामध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये फक्त 5 टप्प्यामध्ये. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या आणि सध्याच्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन बी. यांची जानेवारी 2024 मध्ये नियुक्ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक 48, भारतरत्न पुरस्कार 2024 मध्ये खालीलपैकी कोणास देण्यात आलेला नाही? मित्रांनो, भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे आपल्याला माहित आहे. तर 2024 मध्ये हा पुरस्कार 5 व्यक्तींना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्या 5 व्यक्ती कोण कोण आहेत? हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan, त्यानंतर भारताचे पूर्व पंतप्रधान म्हणजे प्रधानमंत्री कोण? चौधरी चरण सिंग आणि PV Narasimha Rao यांना देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भारताचे पूर्व गृहमंत्री आणि उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी, तसेच बिहारचे माजी मुख्यमंत्री किंवा पूर्व मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर या 5 जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतं नाव असं आहे ज्याला पुरस्कार देण्यात आलेला नाही आहे? ऑप्शन डी विश्वनाथन आनंद. ठीक आहे मित्रांनो, हा कोण आहे कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक 49, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, याचं उत्तर काय आहे सर्वांना माहीत असेल, मुंबई, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 50, भारतात IPS अधिकारी यांचे प्रथम पोलीस प्रशिक्षण कोठे पार पडते? जर IPS होणार असाल तर तुमचं प्रशिक्षण आहे ते सरदार वल्लभभाई पटेल अकादमी हैदराबाद या ठिकाणी पार पडतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? Option D, Sardar Vallabhbhai Patel Akademi Hyderabad. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. प्रश्न जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर प्रश्नासंबंधी काही अभिप्राय असतील किंवा शंका असतील तर त्या कमेंटद्वारे विचारा किंवा आम्हाला डायरेक्ट WhatsApp, Telegram किंवा इंस्टाग्राम यावर मेसेज करू शकता. तसेच ज्या मित्रांचा पेपर अजून झालेला नाही आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही 2024 मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय तर यासारखे आणखी व्हिडिओ पाहून त्या परीक्षांसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.